रामकृष्ण हरी सगळ्यांना. पाऊस थांबलाय आता, बघू शकताय बघा, माझ्या मागे बघू शकता पाऊस थांबलाय, थोडंसं थोडं थोडं ऊन पडलंय. तर <clears throat> काजूचे गर खायची, काजूच्या गरची आहे ना भाजी बनवायची. तर गर काढतोय आम्ही काजूचे, भाजी खायची इच्छा झाली खूप. आता ते पावसाळ्यात कसं, पावसाळ्यात तर सीझन संपलं आहे ना काजूचा, ओल्या गरचं सीझन संपलं आहे आता. तर मग आता आम्ही आहे ना सुक्या बिया आहे ना भिजत टाकून ते कापून वगैरे त्याची भाजी करतो आम्ही. तर तुम्हाला दाखवते बघा कसं करतोय आम्ही ते, दाखवते बघा. हे बघा, हे ह्या सुक्या बिया आहेत. तर त्या बिया आहे ना 7-8 दिवस आम्ही भिजत घातल्यात त्या बिया, आणि रोज पाणी चेंज करायचं संध्याकाळी. सकाळी भिजत टाकलेल्या बिया आहे ना तर संध्याकाळी पाणी चेंज करायचं, असं रोज 7-8 दिवस पाणी चेंज करायचं. मग त्या फुगतात बिया आणि मग ते अशा प्रकारे कट केलं जातं आहे बघा. ते त्यांच्याकडे एक हे असतं तो स्क्रू ड्रायव्हरसारखंच एक काहीतरी असं टोकवालं, असं नोकवालं. हे बघा, ते त्यांनी ती बी अख्खी गर काढतात. दाखव, ते बघा कसे बघू शकताय बघा. हे बघा अख्ख्या, हे बघा अख्खे गर कसे काढलेत बघा बियांचे, अख्खे गर आले ते, एकही तुकडा नाही असं काही नाही, सगळे अख्खे गर. त्यांची ती टेक्निक आहे, आपल्याला ते जमणार नाही. अशा अशा प्रकारे ते बिया काढल्या आहेत. त्याची भाजी करायची आहे. आणि हे जे साल आहे ना ह्याचं, हे बघा हे बीचं साल आहे ना ते आम्ही ठेवून देणार. ते संध्याकाळी असं धुरी वगैरे करायला मच्छर वगैरे येते नाही का, तर आम्ही शेण वगैरे घालून असं ते धुरीमध्ये टाकतो, असं धूर होतं त्याने, म्हणजे वेस्टेज असं काहीच जात नाही. आणि ह्या काजूगरची भाजी करणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.